संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला भीमा कोरेगावची लढाई जिंकून घेतला असं आपण वारंवार ऐकतो. परंतु काही मनुवादी हाच इतिहास म्हणजे जे भीमा कोरेगावचं युद्ध झालं, पाचशे जण सत्तावीस हजारांच्या विरोधात जे लढले, हा इतिहास कसा चुकीच्या पद्धतीने सांगतात बघा. हे सांगतात की हे जे पाचशे जण लढले हे इंग्रजांच्या बाजूने लढले, साहजिकच इंग्रजांच्या बाजूने लढले, परंतु त्या काळात मनुस्मृती लागू होती. मागासवर्गीयांना गाडगं तोंडाला बांधून हिंडावं लागायचं, झाडू मागं कमरेला बांधून हिंडावं लागायचा, म्हणून ते पाचशे जण इंग्रजांच्या बाजूने लढून पेशवाईचा अस्त म्हणजे पेशवाई संपुष्टात आणली. जो बाजीराव होता दुसरा, तो लोकांवरती फार मोठ्या प्रमाणात अन्याय करायचा, म्हणूनच पेशवाईच्या विरोधात पाचशे जणांनी लढाई लढून सत्तावीस हजार जणांचा खात्मा करून.